जाचक वस्तीचे वस्ताद बापू पाटील वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. कुस्ती करा पहिल्यांदा, गतिमान कुस्ती करायची. या वयात नाही गतीचं परत कधीच नाही प्रगती. थांबला की संपला, कॉम्प्युटर युग आहे. अशोक भाऊ चोरमलेचा पट्टा शिरसवडी प्रेक्षणीय कुस्ती करून विजय. चला दुसरी कुस्ती सोडा महेश.
शिर्डी एक्सप्रेस मीडिया या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे मैदान लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे. शिर्डी मीडिया एक्सप्रेस तात्याराम पवार यांनी हे मैदान लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे. पंचाचा निर्णय. हेमंत आबा पाटील यांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.